नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आरती, तिला शांत करू बरं थोडं. तर इकडं चालू आहे पित्र. आज आहे आमचे पित्र, म्हणजे माझे आजोबा आहेत तर त्यांचे पित्र आणि माझे जे आजोबा आहेत तर त्यांचे चुलते, सख्खे चुलते होते मम्मी ते, तर त्यांचे चुलते, तर ते देखील स्वर्गवासी झाले आहेत.
हां.
आणि त्यांचे जे पित्र आहेत तर ते आम्ही घालतो. म्हणजे माझे पप्पा जे आहेत तर आपण म्हणतो ना का दुसरा जन्म घेतला, तशा प्रकारे माझे पप्पा त्यांचे नावकरी आहे समजा त्यांचे. तर इकडं चालू आहे आमचा पित्रांचा स्वयंपाक. तर आज पित्राच्या स्वयंपाकमध्ये आम्ही काय काय बनवतो, वडी, रशी, खीर, भजे. मम्मीच काय करत आपल्याकडं?
आपल्याकडं आता रशी झाली, वरण झालं, भात झाला, रशी झाली, कढी झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आता खीर करायची आणि वडी करायची.
हम्म.
नंतर आळूची पानं झाला, रशी झाली, कढी झाली.
वरण भात.
हो, वरण भात झालं, रशी झाली, कढी झाली. आता वडी करायची, भजे करायचे, पोळ्या करायच्या.
हम्म.
परत नैवेद्यासाठी आळूचं पान, गवारीची शेंग, डांगर, परत हा साधे चपात्या.
पोळ्या म्हणजे साध्या पोळ्या, चपात्या.
हा ते.
आमच्या इकडं मराठवाड्यामध्ये ना ही प्रथाच आहे.
आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं पुरणपोळी करतात.
आमच्याकडं पुरणपोळी करते.
हा तर मग हा मग पुरणपोळी नसतीच ना, पुरणपोळीचा मान फक्त आखीजीला असतो आमच्याकडं, कारण आपण वर्षातून एकदा आखी.
आम्ही आता लागलो बरं पोळी कशी करायला बरेच ठिकाणी आता. हम्म. तर अगोदर आम्ही ना भरपूर मोठे पित्र घालायचे, म्हणजे पूर्ण गावामध्ये जी माणसं आहेत तर त्यांना सांगायचो आम्ही किती का स्वयंपाक राहायचं पाहिजे मम्मी आपल्याकडं.
हा दीडशे लोक, कधी दोनशे, कधी शंभर असे लोक, म्हणजे शंभरच्या पुढेच लोक राहायचे जेवायला आमच्या, म्हणजे पूर्ण.
शंभरच्या वरच राहायचे, भरपूर राहायचे, बाया पण राहायच्या ना.
हा पूर्ण गावात प्रथा होती ना आमच्या तशी.
हम्म.
पण आता शक्यतो म्हणजे भरपूर शक म्हणजे प्रथा बुडली, कारण लोक कसं आता द्वादशी घालतात, कोणी काही असं म्हणजे भंडारी करतात, त्यामुळे मग आता.
हां, म्हणजे काही लोक आहे ना आता पित्राचा शक्यतो खात नाही काही जण, म्हणून सुद्धा ती कमी झाली.
हम्म. हा
आणि आपण का बरं कमी केली ती?
मग खात नाही म्हणूनच कमी केली. आणि आपले पण घासा उचलीत नाही ना ग, त्यामुळं घासणे उचलला की माणसाला कसं मूड नसतो ना करायला, त्यामुळे मी ज्या शक्यतो मोठे पित्रच नाही करत आता.
हम्म. म्हणजे असं बऱ्याच वेळ झालं का घास उचलला नंतर उचलला पण नंतर उचलला ता टाकल्या टाकल्या.
नंतर दुसऱ्या दिवशी उचली ते, नाही तर मग दोन अडीचला उचली ते.
हां, नाही मग दिवसातून उचलल्यावर काय अडचण नाही, पण कधी कधी काय होतं दुसऱ्या दिवशी उचलतेत. म्हणून मग मम्मी त्यांनी काय केलं आता ते पित्र आहे ना, म्हणजे आता मम्मी तेच नाही बरं, आमच्या गावातले बरेच जण आहे ना आता फक्त थोडं थोडं करायला लागले आता. म्हणजे एक जेवढं पित्र आहे का आपल्या पित्रांचा स्वयंपाक, पित्र म्हणजे जे जेवतेत ना त्याला उपवास करू म्हणते, असं समजा बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे. मम्मी तशी पद्धत उपवास करू म्हणते त्यांना.
कशी असं का?
हम्म. तर आमच्याकडं पितृ म्हणतात त्याला, म्हणजे पितृ जेवणे. तर इकडं दादा स्व छान असा स्वयंपाक वगैरे चालू आहे मम्मीचा. आणि त्यामध्ये आता मी काय काय केलं ते तुम्हाला नंतर दाखवते.
त्यांची कोणी आहे साईड ना डा जाताना उद्या साईड नाही का मग? हा थांबला का पण?
बघितली बघितली. इकडे आता मम्मी चालू आहे आमटी करायचं.
रशी रशी म्हणतात त्याला.
रशी रशी आमटी नाही, पित्राची रशी.
हा, पित्राची रशी असते.
पितर.
आता आमचं चाललंय वड्या हटायचं. आरती इकडून ना दिसत नसेल. बस बस मम्मी. हे तरी आता मी केलं पहिल्यांदा कसं हाटायचे मम्मी तुम्ही किती किती.
हम्म, मोठ्या पातेल्यात असते. पाच माप असे वड्या करायला लागतात, पाच मापाचे.
तर हे ना वड्याचं आहे ते आपलं, आपण बेसन करतो का त्या टाईप आहे.
थोडं पीठ घ्यायला लागेल त्याला.
ढिल्लं आहे का तुला वाटतं? ढिल्लं आहे
हा, दिलं परत परत तेच नाही केलं असंच.
पण ढिल्लंच ठेवू ना. आता वड्या थापून घेतल्या मम्मीनी आरतीनी. अजून करायचं काय मम्मी मग हे?
काय नाही एवढं बघू नंतर.
मम्मीचं आता पापड काढून घेतले, आता भजे ते काढायचं चाललेले.
कांदा का नाही
हम्म हम्म इकडं कारलं, ते काय डांगर आणि गवारी शेंग, अजून काय त्यात त्या आळूच पाण्याच्या वड्या तळायच्या अजून आहे ना, तळल्या का?
तळ्याला. हा, याच्यामध्ये केलं.
आता सगळं पुसून घेऊ राहिली. तर इकडे पापड रेडी झाले आपले. इकडे उडदाची वडे आणि हे नैवेद्यासाठी तयार केलेलं आहे थोडं थोडं जे नैवेद्यासाठी असतं ते. तर बाकीचे भजी ते आपण गरम गरम काढणार आहोत. आणि इकडे देखील थोडंसं काढून घेतले आपल्याला. ही सुद्धा जे पित्र आहेत तर त्यांना ठेवायचं आहेत. इकडे तयार झालेली आपली त्यासाठी मम्मीना कणिक भिजवून घेतली. आणि इकडं छान अशी कढी देखील, सॉरी कढी नाही खीर आहे. इकडं यात काय आहे वरण साधं, यात कढी रस्सी रस्सी सॉरी सॉरी. तर आता सोडायची आहे आगरी आणि फोटोला वगैरे नैवेद्य दाखवून घ्यायचा. तर तुम्हाला फोटो दाखवते.
तांदूळ टाका आणि याच्यामध्ये इस्तू घ्या, यात गुळ टाका, म्हणजे तूप आणि गुळ असं.
हां बरं.
कोण दिली थोडं चमचे दिने आणला. जेवायला चपाती चांगलं. खुर्ची घेऊ बरं कोमल. तरी म्हणलं हो, खुर्ची आधी करायला पाहिजे. नंबर वन
काय का
बबलू आला होता आम्हाला. नंबर वन म्हणल्यावर हसत काही आलता आणि
बाळू नव्हता तर मग
ते आला मग ते येऊन उभा राहिला.
आम्ही काय केलं, सकाळी जेवण नव्हतं आलं, मग जेवण करून आवरली.
मग म्हणून ताई मी काहीच खाल्लं नाही. म्हणलं तू पटकन काहीतरी खाल्लं. म्हणजे मला शेवभातले कसं तरी व्हायला लागलं होतं. खाल्लं ती ना आणि एक एक पोळी बाकीचं घेऊन गेलो. म्हणलं आपण तिथे गेलो खाऊ.
तिथं गेलं चोळलं मोकळं होतंय. सोबत कुठं तेल आणलंय.
करायच्या आते ते गेले दोघी पुढं, लक्षात नाही मला. आपली दाजी ते विकी दाजी, ते आपले व्हिडिओ पाहतात बरं का. आता ते पाहते आणि ते म्हणते ना, आमची मम्मी पण व्हिडिओमध्ये आली का. ते मला मागच्या वेळेस काय कमेंट केली ती, तुम्ही दळण करू लागत नाही का मामीला? मी करू लागते नाही हो काम.
असं आहे का?
तर त्या आल्या होत्या बघा आमच्या आत्या.
कुठे आहे त्या बाहेर भिजले.
आता गुडघे पण नीट झाले त्यांचे त्यांचे त्यांना थोडासा ना अं, गुडघ्याचा थोडासा त्रा त्रास होता, तर तो आता नीट झाला. ऐक ना आत्या?
हम्म, आता बरं आहे. लयच नाद आहे ग तुला.
तर आत्ताच जेवणे वगैरे झाली आणि आता चालू आहे मम्मीच्या आवरावर. तर अं, पित्र वगैरे देखील जेवू गे अं, जेवून गेले, जे उपवास करू असतात ते. काय बघतो वरती? तर अं, अशा पद्धतीनं असतात आमच्याकडे पित्राची जी प- पद्धत आहे, म्हणजे वडी रशी खीर वगैरे स्वयंपाकामध्ये जे असतं ते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे कशी प्रथा आहे ती देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.